नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील पावसाचा अंदाज, म्हणजेच की हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज. पावसाची उघडी असल्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. ऐन पावसाळ्यात उन्हाच्या झळा वाढल्यामुळे दुपारी बाहेर पडणं तापदायक ठरत आहे. म्हणजेच की बारा ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तर उघडदीप ऊन सावल्यांचा खेळात हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची उघडदीप असल्याने उन्हाच्या झळा, घामाच्या धारा कायम राहत आहे. म्हणजेच की अकरा ऑगस्ट रोजी सकाळपर्यंत चोवीस तासामध्ये कोकणमध्ये, महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या पावसाच्या सरी पडल्या होत्या. पावसाची दडी असल्यामुळे कमान तापमान वाढ झाल्यामुळे उन्हाचा चटका आणि आकाडा त्रासदायक ठरू शकतो. तर विदर्भातील चंद्रपूर राज्यातील सॉरी चंद्रपूर येथे राज्यातील उंच की चौतीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आहे. तर आज बारा ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भातील यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाची सरीची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर कोकणमध्ये, महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी राज्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडणार आहे व काही ठिकाणी ह्या जोरदार सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. धन्यवाद.